महाराष्ट्र सरकारनं मृद व जलसंधारण विभाग या विभागाच्या मार्फत गाळमुक्त धरण व गाळमुक्त शिवार गाळयुक्त शिवार ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून राज्यातले जे काही पाझर तलाव आहेत, जे काही कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत, वेगवेगळ्या प्रकारे गावाच्या बाजूला असले किंवा शेजारी असलेले ओढे नाले आहेत, या सगळ्यामधून गाळ काढणे आणि तो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये देणे अशा प्रकारचं धोरण त्या ठिकाणी सरकारने घेतलं आहे. आणि त्या धोरणाच्या अंतर्गत या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जवळपास एकशे अठरा
एकशे आठ एकशे आठ.
एकशे आठ कामांना त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी ज्या समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय मान्यता एकशे आठ कामांना त्या ठिकाणी दिली गेलेली आहे. या कामांना प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर या कामांच्या एजन्सीज ज्या आहेत काम करणाऱ्या त्या देखील फायनल झाल्या. त्याच्यात नाव नाम फाउंडेशन प्रामुख्याने त्याच्यामध्ये आहे, संकल्प प्रतिष्ठान आहे, त्याचप्रमाणे शिना बहुउद्देशीय संस्था आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या एन जी ओज या त्या ठिकाणी नेमलेल्या आहेत. परंतु एक माझ्या निदर्शनास असं आलं की मी यापूर्वीही वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी या योजनेच्या संदर्भातली माहिती दिली होती, आपण ती प्रसिद्ध देखील केली होती. या योजनेमध्ये जी काही एजन्सी काम करते किंवा एन जी ओ काम करतात त्या एन जी ओंना जी मशिनरी लावली जाते त्या मशिनरीला प्रति घनमीटर एकतीस रुपये हा इंधन खर्चासाठी त्या ठिकाणी शासनाच्या मार्फत दिले जातात. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी उपसलेला जो गाळ आहे तो गाळ अल्पभूधारक शेतकरी असेल, अत्यल्पभूधारक शेतकरी असेल तर त्याच्या शेतामध्ये नेण्यासाठी जवळपास पस्तीस रुपये पंच्याहत्तर पैसे घनमीटरप्रमाणे म्हणजेच साधारणपणे एकरी पंधरा हजार रुपये हे त्या शेतकऱ्याला डी बी टीद्वारे त्या ठिकाणी शासनाच्या मार्फत दिले जाणार आहे. असं असताना काम प्रत्यक्ष सुरू करत असताना या शासनाची त्याला प्रशासकीय मान्यता आहे आणि मी त्याच दृष्टीने त्या ठिकाणी माझ्याकडे ज्या तालुक्यातून तक्रारी आल्या, ज्या ज्या ठिकाणी कामं चालू झाली त्या ठिकाणाहून माझ्याकडे ज्या तक्रारी आल्या की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची हेराफेरी त्या ठिकाणी केली जाते. काही शेतकऱ्याकडून पैसे वसूल केले जातात आधीच, काही इंधनाच्या खर्चासाठी सुद्धा पैसे उचलले जातात आणि त्याच्यामुळं आणि नंतर गाळ काढून झाल्यानंतर त्या ठिकाणी निघणारा जो मुरुम आहे तो मुरुम देखील खाजगीरित्या त्या ठिकाणी विकला जातोय, अशा प्रकारच्या माझ्याकडे तक्रारी आल्या आणि म्हणून त्या तक्रारीची दखल घेऊन मी दोन दिवसापूर्वी जलसंधारणाचे अधिकारी आणि जिल्हा परिषदचे अधिकारी की ज्या यंत्रणांच्या मार्फत या ही काम सगळी कामं चालू आहेत त्या यंत्रणांना बोलावून घेतलं आणि याच्यामध्ये अशा अशा प्रकारचे गैरप्रकार चालले अशा पद्धतीने त्यांना सांगितल्यानंतर त्यांना ही सगळी जी माहिती आहे ही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. शेतकरी त्याच्यामध्ये अज्ञान आहेत आणि सरकारचं काम असून सरकारच्या कामाची प्रसिद्धी केली जात नाही. फक्त ते जी एजन्सी आहे आणि एजन्सी आणि गावचे काही ठराविक लोक यांच्यामार्फतच हे काम चालू आहे. गावच्या लोकांनी मागणी केली म्हणून हे काम मंजूर झालं, अशा पद्धतीच्या बाहेर चर्चा त्या ठिकाणी केल्या जातात. आणि सरकारची एवढी लोकप्रिय योजना असताना सरकारची प्रसिद्धी या योजनेच्या बाबतीमध्ये अजिबात होत नाही. म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी ही गोष्ट निदर्शनास आणून देण्यासाठी तुम्हाला देखील या ठिकाणी निमंत्रित केलं आणि शासकीय अधिकारी आणि जे काही एन जी ओज आहेत ते एन जी ओ या ठिकाणी बोलवले आहेत. ज्या ठिकाणी काम चालू करतात त्या ठिकाणी हे शासनाच्या निधीतून काम असल्यामुळे शासनाचा बोर्ड तिथं लागणं आवश्यक आहे. तो कुठेही लागला जात नाही. फक्त एक नाम फाउंडेशन जे आहे ते नाम फाउंडेशन थोडंसं त्या गोष्टीचं पालन करते. ते त्या त्यांच्या कामाच्या ठिकाणी व्यवस्थितरित्या बोर्ड लावतात, सगळं करतात, शासनाचा उल्लेख असलेला बोर्ड लावतात. परंतु बाकीच्या एजन्सीचा तशा पद्धतीचं काही बोर्ड वगैरे लावलेलं दिसत नाही, शासनाची प्रसिद्धी केलेलीही दिसत नाही. आणि म्हणून मला आपल्यामार्फत शेतकऱ्यांना हे आवाहन करायचे की ही योजना नीटनेटकी समजून त्यांनी घ्यावी आणि याच्या योजनेच्या आडून गावामध्ये काही लोक समजा गैरफायदा घेत असतील तर त्या गैरफायदा घेणाऱ्या लोकांपासून देखील सावध झालं पाहिजे. जरी शेतकऱ्यांना पैसे नंतर मिळणार असतील, डीबीटीद्वारे मिळणार असतील आणि त्याच्यासाठी त्यांना आधी खर्च करावा लागत असेल कदाचित, तरी तो त्यांना करता येईल. परंतु त्यांच्या नावाखाली जर काही धनाढ्य शेतकरी जर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जर तो त्याचा गैरफायदा घेत असतील तर ती गोष्ट देखील लोकांना कळली पाहिजे. आणि म्हणून मी खरं म्हणजे या कामांना बंद ठेवायला सांगितलं आणि या सगळ्या एन जी ओला बोलून तशा पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः ठराविक लोक प्रत्येक गावामध्ये त्यांच्याशी संपर्क हे करतात आणि हे लोक आणि ते एजन्सीवाले हे फक्त त्यांच्याच पद्धतीने ते काम करून घेतात. तर गावात जनरली सगळ्या लोकांना माहीत झालं पाहिजे. सरकार पक्षाच्या कार्यकर्त्यांना देखील का गावातली कामं चालू झालेली माहीत नाहीत आणि सरकारच्या प्रतिनिधींना जर गावातली कामं चालू झाली माहीत नसतील तर मग ही योजना कशासाठी? सरकारने आणली योजना ही कशासाठी आणली? सरकारच्या प्रसिद्धीसाठी आणली आणि सरकारने शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आणली. इथं जर शेतकऱ्यांचं भलं होण्याऐवजी कुणीमध्ये जर समजा एजंट वगैरे काही इतर काही कार्यकर्ते त्याचा गैरफायदा घेत असतील तर त्याच्यापासून शेतकऱ्यांनी सावध राहावं म्हणून खऱ्या अर्थानं ही आज मीटिंग बोलवलेली आहे आणि पत्रकारांना देखील या ठिकाणी अजूनही सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीनं लोकप्रतिनिधी काम बंद पाडले, लोकप्रतिनिधी काम बंद पाडले अशा पद्धतीचं विशेषतः वडगाव दरे आणि पोखरी ह्या दोन गावांच्यामधून मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर आमच्या कार्यकर्त्यांची किंवा आमची त्या ठिकाणी अपप्रचार त्या ठिकाणी चालू आहे. मला मला या तुमच्यामार्फत एकच सांगायचं आहे, आम्ही कोणीही शेतकरी विरुद्ध नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी त्यांना ही सगळी माहिती मिळावी म्हणून काम बंद ठेवायला सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्या गावात ज्या ज्या गावात तक्रारी करतायत लोक त्या गावातल्या शेतकऱ्यांनी त्या ह्या अशा लोकांच्यापासून सावध राहिलं पाहिजे.
ही योजना जशी इकडं आहे तशी कृषी खात्याकडं जलयुक्त शिवार योजनेतून अनेक नालाबंड असतील, अनेक ओढे खुलीकरण असेल, ही सुद्धा त्यांच्याकडे कामं घेतलेली आहेत. परंतु त्यांच्याकडे निविदा प्रक्रियेने ती कामं झाली आहेत आणि त्यांच्याकडे सुपरविजनला प्रॉपर माणसं त्या ठिकाणी आहेत. त्याच्यात देखील काही गफलत होते काय त्याची त्या संदर्भात देखील काही लोकांच्या तक्रारी आहेत. आता विश्वनाथ कोरडे साहेबांनी या ठिकाणी एक कानूरच्या संदर्भात तक्रार केली, त्या तक्रारीची पण शहानिशी झाली पाहिजे. ती शहानिशा करण्यासाठी सुद्धा अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही सा सूचना केलेल्या आहेत. आणि म्हणून ही जी योजना आहे ही योजना किंवा काम बंद करण्याचा आमचा दुसरा कुठलाही उद्देश नसून ही योजना सगळ्या शेतकऱ्यांच्या
एन जी ओ असेल, ह्यांनी याच्या आधी जनजागृती केलेली आहे का की शेतकऱ्यांपर्यंत जनजागृती केली का यांनी या योजनांची?
जनजागृती जर केली असती तर हे असले प्रकार घडले नसते ना. आता लोणी हवेलीचा सरपंच म्हणतो की आम्ही मागणी केली, आम्ही वरती जाऊन मंजूर करून आणलं, त्याचा संबंध काय? लोणी हवेली सरपंचाचा संबंध काय? गावातून लोकांची मागणी केली, लोक लोकप्रतिनिधीकडे मागणी करतात, लोकप्रतिनिधी संबंधित एजन्सीला एस्टिमेट करायला सांगतात आणि संबंधित संबंधित एजन्सी जलसंधारण असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा कृषी असेल, त्यांनी अंदाजपत्रक तयार केल्यानंतर त्याला ते मंजुरीसाठी कलेक्टरच्या समितीपुढे पाठवतात आणि मग कलेक्टरनी समी मंजुरी दिल्यानंतर ते काम सुरू करताना हे अशा पद्धतीचं खाली जे लोक आहेत हे लोक अशा पद्धतीचा गैरप्रचार त्या ठिकाणी करून कामाचा गैरफायदा घेतात. आणि मग ही जे आहे ही जनजागृती करण्याचं काम खऱ्या अर्थानं हे एन जी ओचं आहे.
बरोबर.
मला एन जी ओना मी आवाहन करायचे की असे कोणी काम लोक हाताशी धरून तुम्ही जर काम करणार असाल तर तुम्ही चुकीचं काम करता. तुम्हाला सेवाभावी संस्था म्हणून तुम्हाला संस्थेने शासनाने निवडलेले आहे, मग तुम्ही सेवा सेवाभावी पद्धतीने तुमचं काम झालं पाहिजे. याच्या संदर्भामधली जी जनजागृती करायची ते काम तुमचंच आहे. शासनाकडे ज्या एजन्सीज आहेत त्या एजन्सीकडे सुपरविजनचा स्टाफ अपुरा आहे. इथं जलसंधारणाला फक्त एक शाखा अभियंता आणि एक अभियंता उपअभियंता दोनच माणसं या ठिकाणी काम करतात. इथं जिल्हा परिषदला प्रभारी चार्ज मला वाटतं आहे डेप्युटी इंजिनियरचा आणि एकच एकच शाखा अभियंता आहे. मग इथं लोकलचा स्टाफ डिपार्टमेंटला कमी असल्यामुळंच शासनाने हे धोरण घेतलं की एन जी ओने त्यांचे स्किल्ड स्टाफ नेमावे आणि स्किल्ड स्टाफ नेमून त्यांनी त्या प कामाची प्रसिद्धी, त्या कामाचं जनजागृती, त्या कामाचं जे काही सुपरविजन असेल ते सुपरविजन त्यांनीच करून ते काम करून घ्यावं अशा पद्धतीचं सरकारने धोरण घेऊन या लोकांशी त्यांचा एम यू झालेला आहे शासनाचा आणि त्या एम यूमध्ये ह्या सगळ्या कंडिशन्स आहेत आणि म्हणून त्यांनी ज्या कंडिशन्स त्यांच्या आहेत त्या कंडिशनप्रमाणे या योजनेचं, ही सरकारची योजना आहे, हिच्यामध्ये अशा असं काम केलं जातं, अशा शेतकऱ्यांना पैसे दिला जातं, याचा खाली त्यांनी त्याची त्या योजनेची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं काम त्यांचं आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. या सूचना देखील मी आज त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
तर ह्या <clears throat> उपाययोजना ज्या आहेत आपल्या स्तरावरून काय आपण उपाययोजना करणार आहेत? म्हणजे एखादी कार्यकर्त्यांनी फळी निर्माण करून त्या त्या योजना गावापर्यंत पोहोचवणार आहेत काय?
मी आत्ताच सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे की जे कुठं काम करायचं चालू चालू करायचं असेल त्या कामाचं चालू करण्याच्या संदर्भामध्ये माझ्या कार्यालयाला संपर्क केला पाहिजे.
डिपार्टमेंटचं ज्या डिपार्टमेंटचं काम आहे त्या डिपार्टमेंटला कल्पना दिली पाहिजे, डिपार्टमेंट आम्हाला सांगेल. आणि तुम्हाला जर सुरू करायचं असेल तर मला त्या ज्यावेळेस ज्या ठिकाणी वेळ असेल त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन भूमिपूजन करू शकतो. मला वेळ नसेल तर मी माझे प्रतिनिधी सांगेल त्यांना, त्या प्रतिनिधीला त्याच्या हस्ते भूमिपूजन करा असं सांगू शकतो ना. पण ते कल्पनाच जर दिली नाही तर मी कसं सांगणार? आणि मग आता आज त्यांना सूचना दिलेल्या आहेत, तर आता जी जी काही कामं चालू करणार असतात त्या कामाला सुरू करण्यापूर्वी मला त्याची कल्पना द्या, आम्हाला अमुक अमुक दिवशी काम चालू करायचं. ठीक आहे, त्याला टाईम लिमिट आहे, ती पण गोष्ट खरी आहे की एक एक काम जर चालू करा, आपल्या सोयीनं जर चालू करायला गेलं तर कदाचित पावसाळ्यापूर्वी ती कामं होणार नाही, ती कामं पावसाळ्यापूर्वी झाली पाहिजेत. मग एका वेळेस तुम्ही दहा कामं चालू करणार असेल तर त्या दहा ठिकाणी मी जरी जाऊ शकत नसेल तर मी माझ्या प्रतिनिधीला त्या ठिकाणी पाठवू शकतो, त्यांनी कल्पना दिली पाहिजे. प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समिती गणामध्ये आमचे पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतात, त्यांना कल्पना दिली, मी त्यांना सांगेल तुम्ही जाऊन भूमिपूजन करा. जसं सुपा गटामध्ये मी दोन तीन कामांच्या बाबतीत नाम फाउंडेशनला सांगितलं की मला वेळ नाही, मी मुंबईला अधिवेशनामध्ये आहे, राहुल पाटलांच्या हस्ते करून घ्या, सागर मयूरच्या हस्ते करून घ्या. त्यांनी नाम फाउंडेशन हे पाळलं, मग बाकीच्या एजन्सीनं पण हे पाळलं पाहिजे, बाकीच्या एन जी ओनी सुद्धा. मग बाकीच्या एन जी ओ काहीच कल्पना देत नाही. माझ्या पोखरीतलं स्वतःचं माझं गाव, त्या गावामध्ये काम चालू झालं, तिथून ज्यावेळेस तक्रारी चालू झाल्या त्यावेळेस मला माहीत झालं काम चालू झालं. म्हणजे ही अवस्था आहे या एन जी ओची. बरं, एन जी ओ तिकडे आहेत, इकडे लोकलचे माणसं त्यांनी ठेवले, लोकलच्या माणसांना इथं लोकलचे काही कार्यकर्ते संपर्कात जातात, ते त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे वागतात, ते हे सगळं चुकीचं आहे.
म्हणजे
शासनाने गृहीत धरलेलं आहे की एन जी ओ म्हणजे सेवाभावी संस्था आहे, ते चांगल्या पद्धतीने काम करतात.
हो
त्यांनी फक्त गृहीत धरलं, पण त्यांनी तसा काही विषय ठेवलेला नाही.
नाही, आता एन जी ओ काही याच्यात पण उतरलेत ना.
<laughs> आता नामची ठीक आहे समजा, आता नामची आपल्या हां
नाही नाही काही एन जी ओ आहेत ना, त्यांना हे पण आधी इकडं आता यांच्याकडे ओपन टेंडरमध्ये उतरले उतरले कृषी कृषी खात्याकडे ओपन टेंडरमध्ये आले.
हो हा कृषी खात्याकडे ओपन टेंडरमध्ये होतं, कृषी कृषी खात्याकडे ओपन टेंडरमध्ये येतं.
म्हणजे एन जी ओ काय फक्त सेवाभावी असं काय नाही, ते बिझनेस पण आहेत, बिझनेस पण झालेत ते
काही नाही, ते काम बिझनेसमन झाले ते.
सगळेच N G O N G O सेवाभावी नाहीत.
नव्वद टक्के नाही आता, एखाद दुसरी आता आलेली तरी.
हां
आता एन जी ओला गावं दिली असतील ना, काहींची कामं चालू झाली, काहींची चालूच नाही झाली अजून, मग त्याला त्यांचा काय विषय तो?
मग हां कामांचे नाव वाटलं. आता त्यांना त्यांच्या सगळ्या एन जी ओला सूचना दिल्या की तुमची कोणती कामं चालू झालीत त्याची इन्फॉर्मेशन आम्हाला द्या, त्याची माहिती द्या, डिपार्टमेंटला द्या.
दादा, तुमचं काय कानूरच्या संदर्भातला काय विषय तो तो?
त्यांना जी कामं आता तातडीने चालू करायची त्याच्या संदर्भातली माहिती द्या, ती चालू करण्यासाठी जे काही आम्हाला त्या पद्धत. आणि दुसरी गोष्ट, शासनाचा या कामात चालू करण्याचा किंवा या कामाची अंदाजित रक्कम किती, त्याचं गाळ किती क्युबिक मीटर गाळ त्यातून निघणार आहे, या सगळ्याची माहितीचा बोर्ड देखील तिथं लावला पाहिजे, हे देखील त्यांना सूचना दिलेली आहे.
चला बोल.
काय करणार?
का?